आज आपण dusra gurupalat कधी होणार आहे, गुरुपालट झाल्यानंतर गुरु हा ग्रह कोणत्या राशीमध्ये प्रवेश करेल, तसेच त्याचा पुण्यकाल नेमका कोणता आहे, मेष ते मीन अशा 12ही राशींना गुरुपालट झाल्यानंतर कसे फल आहे याची संपूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण SUBSCRIBE करावे, BELL ICON press करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावे, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. अश्विन कृष्ण द्वादशी शनिवार 18 ऑक्टोबर 2025 या दिवशी संध्याकाळी 7:41 गुरुपालट होणार आहे. गुरुपालट झाल्यानंतर गुरु हा ग्रह कर्क राशीमध्ये प्रवेश करेल. त्याचा पुण्यकाल शनिवारी संध्याकाळी 5:50 पासून रात्री 9:32 पर्यंत असेल. मेष, धनु, सिंह या राशींना अनुक्रमे 4, 8, 12वा गुरु येत आहे. लोहपादाने ज्या राशीस येत आहे त्यांनी पीडा परिहारार्थ गुरुच्या उद्देशाने जप, दान, पूजन अवश्य करावे. कर्क, वृषभ, कुंभ, तुला या राशींना 1, 3, 6, 10 याप्रमाणे गुरु येत आहे. कर्क, वृषभ, कुंभ, तुला या राशींच्या व्यक्तींनी जप, दान, पूजन यापैकी कोणताही एक प्रकार केल्यास पीडा परिहार होईल. आता आपण पाहूयात मेष ते मीन 12ही राशींच्या व्यक्तींना गुरुपालट झाल्यानंतर कसे फल आहे. सिंह, तुला, मीन या राशींच्या व्यक्तींना चिंता असे फल आहे. मेष, कर्क, धनु या राशींच्या व्यक्तींना शुभ असे फल आहे. मिथुन, वृश्चिक, कुंभ या राशींच्या व्यक्तींना श्रीप्राप्ती असे फल आहे. वृषभ, कन्या, मकर या राशींना कष्ट असे फल आहे. या चॅनलला आपण SUBSCRIBE करावे. धन्यवाद.